मागील 24 तासात राज्यामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत मागील 24 तासामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटलेला आहे. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी अशी परिस्थिती मागील 24 तासामध्ये आपल्याला पाहायला भेटलेली आहे. आज सुद्धा खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. कोणते ते नेमके जिल्हे आहेत आणि कधी पाऊस पडणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. सध्याच्या काळात आपल्या राज्यामध्ये एक ट्रफ बनलेली आहे. दरम्यान छत्तीसगडपासून तर इकडे कंबोडियन रिजनचा मधात हे ट्रफ बनलेली आहे आणि यामुळेच राज्यामध्ये आपल्याला सकाळपासून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस दिसत आहे. इकडे बिहारवर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, इकडे आसामवर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त येणाऱ्या 10 तारखेला अजून एक परत एकदा वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये आपला प्रभाव टाकणार आहे. आपण पाहू शकता सकाळपासून विदर्भात जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे आणि काही ठिकाणी आज सकाळपासून खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात पाऊस पाहायला भेटत आहे. मागील 24 तासात राज्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा कमी झालेलं आहे. खास करून विदर्भाच्या भागामध्ये मागील 24 तासामध्ये जसं आपल्याला परिस्थिती पाहायला भेटली होती तशी परिस्थिती सध्या पूर्वी विदर्भाच्या भागामधून कमी होताना दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये सरासरीपेक्षा तापमान कमी झालेले आहेत. तसंच इकडे मराठवाडा आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्तच पाहायला आपल्याला भेटलेले आहे. पुढील काही दिवसामध्ये राज्यामध्ये तापमान कमी असणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. सध्याच्या काळातली जर आपण लाईव्ह लाईटनिंग स्टेटस बघितलं तर आपण पाहू शकता चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये सकाळपासूनच विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. तसंच राज्यातील अनेक भागामध्ये खास करून विदर्भाच्या भागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सकाळपासून उन्हाचं वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलकेसे ढग आपल्याला दिसत आहेत. पुढील 24 तासात राज्यामध्ये जबरदस्त पाऊस विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, इकडे बुलढाणा, अकोला, यवतमाळ या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये वादळी वाऱ्यांसोबत खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी गारपिटीसोबत सुद्धा पाऊस होण्याची शक्यता इथून दिसत आहे. तसंच नांदेड, परभणी, हिंगोली या भागातील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी तर विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरात असणार आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या भागातही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. बाकी मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये आज पाऊस होण्याची शक्यता कमी आहे आणि कोकण किनारपट्टीच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आज आपल्याला कमी दिसत आहे. तसंच आपण उद्या दिवसभराचं बघितलं तर उद्या दिवसभरात सुद्धा राज्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यात जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता उद्यासुद्धा असणार आहे. तर अशी परिस्थिती नेमकी 16-17 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाहायला आपल्याला भेटू शकते. दरम्यान सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण रेडार इमेज बघितली तर सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता इकडे गोंदियाच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पावसाचे ढग बनले आहेत. तसंच नागपूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये, वर्धा आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये पुढील काही तासामध्ये दरम्यान 11 किंवा 12-1 वाजतापर्यंत काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पावसाचे ढग निर्माण होण्यासाठी इथे परिस्थिती अनुकूल आपल्याला दिसत आहे. तसंच आपण पाहू शकता इकडे गडचिरोली आणि चंद्रपूरच्या भागामध्ये सकाळपासूनच आपल्याला पाऊस देणारे ढग दिसत आहेत. खास करून गडचिरोलीतील दक्षिण भागामध्ये आपल्याला अशी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये पाहायला भेटत आहे. पुढील 24 तासात राज्यामध्ये पाऊस होण्याची सर्वात जास्त शक्यता वर्धा, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, विदर्भात असणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत एक दोन ठिकाणी खास करून पूर्वी विदर्भातील भागामध्ये एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. शक्यता आहे की गारपीट होणार आहे, असं नाही आहे की होणारच आहे, पण शक्यता इथून निर्माण झाली आहे की विदर्भात आज गारपीट होऊ शकते. तसंच इकडे नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव या भागातील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी विजेच्या कडकडाटासोबत तर काही ठिकाणी मध्यम पावसाचे सरीसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी पाऊस होण्याची खूप जास्त कमी शक्यता आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, तसंच उपनगर, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची खूप जास्त कमी शक्यता आहे. जास्त जाग्यावर आपल्याला या भागात हवामान प्रामुख्याने कोरडं पाहायला भेटणार आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये आणि अपडेट व्हिडिओमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.